फ्रेंड, आज मी तुमच्या वहिनीसाठी घेऊन आलेलो आहे न्यू शेगडी.
शेगडी.
खूप तुम्ही बघू शकताय, सूर्या कंपनीची शेगडी आणलेली आहे. तर जी आमची जुनी आली शेगडी होती ना, त्याच्यामधून काय झालं, वाफ साईटून जाळ बी फेटत.
खूप आग फेकत होते.
मला उद्या दिवशी काही हे नको व्हायला म्हणून त्याच्यामुळे जाऊन आज नवीन शेगडी घेऊन आले.
कमी जास्त व्हायला नको.
तर तुम्हाला दाखवतो आणि कमेंट करून नक्की सांगा मला ती की कितीपर्यंत ती शेगडीची प्राईस आहे, का दुकानवाल्यांनी माझ्याकडून जास्त घेतल्यात म्हणून, आहे का नाही?
हम्म. बरोबर आहे.
आपल्याकडून जास्त आपली फॅमिली आपल्याला सांगतील कितीपर्यंत भेट तुम्हाला घ्यायला पाहिजे.
हा, कितीपर्यंत असेल ते आम्हाला सांगा.
तर कमेंट करून नक्की सांगा मला. तुम्हाला सिगडी दाखवतो समोरून. ओपन करा. टँग टँग. हळदी कुंकू पण लावून घेतलंय, पण तुम्हाला दाखवासाठी मी व्हिडिओ करासाठी हे केलं. आणि शेगडी पण बघा की अशी आहे ना, आपला चेहरा दिसतो त्याच्यामध्ये. हे बघा, हे बघा, चेहरा आहे ना, हे बघा चेहरा क्लिअर एकदम चेहरा दिसतो आहे का? बघा एवढं म्हणजे स्टीलचे पूर्ण, तुम्ही म्हणचे ना काचेचे, हे बघा स्टील आहे पूर्ण. चला मग सुरू, चला मग काही सुरुवात करा, चला लवकर मग. तर बघा जे असे ने ने चाललंय ना आता पूर्ण पूर्ण असं ना लाल भडक निघालतं ते साईडून.
गिफ्ट.
मस्त बायको एकदम खुश झाली. मग आज काय बनवणार आहे बाबा, आज बघू शुगर गोडधोड, आज डायरेक्ट गोडधोड बनवू आपण पहिले.
आज काहीतरी मग बनवू गोड. हम्म, काहीतरी गोड बनवू.
चला मग बाय.
बाय.